बाळांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे या उतारा नंबर 2 च्या व्हिडिओमध्ये. उतारा क्रमांक 1 तुम्ही सकाळी बघितलाच असाल, आज संध्याकाळी उतारा क्रमांक 2. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्या बुद्धिमत्ता, अंकगणित आणि भाषा या तिन्ही विषयांच्या प्लेलिस्ट दिलेल्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओज क्रमाने दिले बघू शकता. प्रत्येक व्हिडिओच्या थंबनेलवर त्याचा क्रम दिलेला आहे, 1, 2, 3, 4. ते सर्व व्हिडिओ तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर सुरू करूया उतारा क्रमांक 2. हा उतारा 2018च्या परीक्षेमध्ये आलेला होता. ठीक आहे, चला आधी आपण उतार्याचं वाचन करून घ्या आणि त्याच्यानंतर आपण प्रश्नांकडे जाऊया. खेड्यातल्या बाजारच्या दिवसाची मजा मुले, स्त्रिया, पुरुष सगळे लुटतात. काय इथं खेड्यातले जे मुले असतात, स्त्रिया असतात आणि पुरुष असतात, ते त्यांच्या बाजाराच्या दिवशी काय करतात, मजा लुटतात. म्हणजे थोडक्यात हा जो उतारा आहे तो खेड्यातल्या लोकांवर आणि बाजारावर या संबंधावर त्यांच्या आधारित आहे. ठीक आहे, शेतकऱ्यांना आपला भाजीपाला आणि धान्य व आपल्या शेतात पिकवलेल्या सगळ्या वस्तू विकायची ती चांगली जागा असते. बघा बाळांनो, आपण शहरात राहतो तर काही लोक खेड्यात राहतात. जसं शहरामध्ये आपल्याला रोज मार्केट उपलब्ध असतो तसं खेड्यातल्या लोकांना नसतं. त्यांना आठवड्यातून एकदाच बाजार उपलब्ध होतो आणि त्या बाजारातून ते आपल्या आठवड्याभराचं जे पण सामान आहे, जे आपण वस्तू त्या तिथून खरेदी करून घेतात आणि जे शेतकरी लोक असतात, जे व्यापारी लोक असतात, ते आपलं माल तिथे विकतात. अशातून त्यांना उत्पन्न निर्माण होतो आणि त्याच्यात ते आपल्या गरजा भागवतात. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्या शेतात जे पीक पिकवतात ते विकण्यासाठी ते बाजार त्यांच्यासाठी एक चांगली जागा असते. सकाळी सकाळी शेतकरी धान्याची पोती आणि फळांच्या व भाजीपाल्याच्या टोपल्या यांनी आपल्या बैलगाड्या व ट्रॅक्टर भरून टाकतात. सकाळी सकाळी शेतकरी काय करतो की आपल्या ट्रॅक्टरमध्ये, म्हणजे यांच्याकडे जे बैलगाड्या असतात, शेतकऱ्याकडे बैलगाड्या असतात आणि ट्रॅक्टर असतात, तर ते ट्रॅक्टरच्या माध्यमातून ते जे पण पोती असतात धान्याची आणि जे पण फळांच्या व भाजीपाल्याच्या टोपल्या असतात त्या त्या ट्रॅक्टरमध्ये टाकतात, त्या बैलगाडीमध्ये टाकतात आणि त्या बैलगाड्या बाजाराच्या दिशेने घेऊन जातात. बाजारात विकायच्या असलेल्या शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी आणि कोंबड्याही बरोबर घेतात. तर काही जे शेतकरी असतात ते गाई ढोरं यांचं पण, गाई म्हशी यांचं पण व्यापार करतात, शेळ्या मेंढ्यांचा वापर करतात, कोंबड्यांचा व्यापार करतात. तर ते पण ते बाजाराच्या दिवशी बाजारात घेऊन जातात, जेणेकरून तिथे त्या विकल्या जातात आणि त्यांना त्याच्यातून पैसे मिळतात.
त्यांना बाजारातून इतर वस्तू विकतही घ्यायचे असतात. जसं की बाळांनो मी तुम्हाला आधी सांगितलं की ते काही सामान विकतात, त्याच्याद्वारे त्यांना पैसे येतात आणि त्या पैशांमध्ये ते आठवडाभरात त्यांना जे पण घरामध्ये खायला वगैरे घालायला नेसायला ज्या पण गोष्टी लागणार आहे त्या तिथून त्या खरेदी करत असतात. त्यांना कपडे आणि मसाले तसेच कितीतरी घरगुती जिन्नस हवे असतात. जिन्नस म्हणजे वस्तू, जिन्नस म्हणजे वस्तू. ठीक आहे, चला पुढे. त्यांच्या शेताजवळ या गोष्टी सहज उपलब्ध नसतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण शहरामध्ये राहतो तर आपल्याला सर्व गोष्टी पाहिजे तेव्हा उपलब्ध असतात, पण खेड्यापाड्यांमध्ये तसं नसतं. त्यांना त्या सर्व गोष्टी पाहिजे तेव्हा उपलब्ध नसतात, सहज उपलब्ध नसतात. बांगडी विक्रेत्याकडून बायका रंगीत बांगड्या खरेदी करतात. चुली पेटवल्या जातात, भजी, पुऱ्या आणि भाज्या बनवल्या जातात. बघा बाजारामध्ये तुम्ही जर एखाद्या वेळेस गेला असाल तर तिथे खूप साऱ्या प्रकारचे जिलेबी, भजे यांचे दुकानं असतात, तिथं ते तळून विकतात आणि आपण ते खरेदी करून खातो. तर बाजारामध्ये पण तेच होत असतं. त्याचबरोबर समोसे आणि उसाचा रसही फार लोकप्रिय असतो. बघा बाजारांमध्ये समोसे पण विकले जातात आणि उसाचा रसही विकला जातो, म्हणजे फार लोकप्रिय असतो. लोक आवर्जून ते घेऊन खातात किंवा रस घेऊन पितात. मुले आपल्या मित्रांसमवेत आनंदाने बागडतात. आता मुले आपल्या मित्रांसमवेत आनंदाने बागडतात याचा अर्थ काय होतो की मुले आपल्या मित्रांसोबत गप्पा मारतात, इकडे खा तिकडे खा, आनंदाने मजे करतात. याला आनंदाने बाळगणे म्हणतात, फिरणे म्हणतात. ठीक आहे. मुले झोपाळ्यावर आणि मेरीगो राऊंडमध्ये बसतात. बघा झोपाळे म्हणजे आपण जे झोपा घेतो त्याला झोपाळा म्हणतात आणि मेरीगो राऊंड हा पण एक झोपाळ्याचा प्रकार आहे. तर ते मुलं तिथं खेळतात, काही 1-2 रुपये पैसे देऊन ते त्यांना खेळायला लावतात, म्हणजे त्याची पण दुकानं तिथं आलेली असतात. प्रत्येकाला बाजाराचा दिवस प्रिय असतो. मग जेव्हा आठवड्यातून एक दिवस आपली एवढी मजा होत असेल, आपल्या सगळ्या आठवड्याभराच्या जिन्नस आपण तिथून खरेदी करत असाल किंवा आपल्याला आपलं जे पैशांसाठी आपण जे धंदा व्यापार करतो तो तिथे होत असेल, तर मग असा दिवस प्रत्येकाला प्रिय असतो असं आपलं या उतारामध्ये म्हटलंय. मग आता आपण प्रश्नाकडे जाऊया. एकदा उतारा वाचून घेतला, समजून घेतला, आता प्रश्नांकडे जाऊया. तर प्रश्न क्रमांक 1 काय म्हणतोय की शेतकरी आपला भाजीपाला आणि धान्य बाजारात कसे घेऊन जातात. बघा आपण बघितलं की इथं तिसऱ्या नंबरच्या ओळीमध्ये सकाळी सकाळी शेतकरी धान्याची पोती आणि फळांच्या व भाजीपाल्याच्या टोपल्या यांनी आपल्या बैलगाड्या व ट्रॅक्टर भरून टाकतात. म्हणजे त्यांच्या बैलगाड्यांतून आणि ट्रॅक्टरमधून ते धान्य भाजीपाला बाजारामध्ये घेऊन जातात. ठीक आहे, ट्रकमधून घेऊन जातात का नाही, तर पूर्ण उतार्यामध्ये ट्रकचा कुठेच उल्लेख नाहीये. स्वतःच्या डोक्यावरून नेतात का नाही असा पण कुठेच उल्लेख नाहीये. मदतनीसांकडून आणि मित्रांकडून घेऊन जातात का नाही, तर ते कशातून घेऊन जातात, तर त्यांच्या बैलगाड्यांतून आणि ट्रॅक्टरमधून. असं आपलं पहिला प्रश्न इथं, आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 2 बघूया. शेतकरी बाजारला आणखी काय घेऊन जातात? शेतकरी बाजाराला आणखी काय घेऊन जातात? बघा इथं बाजारात विकायच्या असलेल्या शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी आणि कोंबड्या घेऊन जातात. बघा शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी यांना अजून एक शब्द असतो तो म्हणजे गुरे, आणि कोंबड्या तर आहेतच. मग उत्तरांमध्ये त्यांची गुरे व कोंबडे हा पर्याय क्रमांक 1 ए आपलं बरोबर आहे. फर्निचर हे नाही आहे, उल्लेख कुठेच नाही आहे. कपडे हे पण उल्लेख नाही आहे, खेळणी हे पण उल्लेख नाही आहे. कपडे आणि खेळणी हे ते खरेदी करायला जातात, विकायला जात नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3 बघूया. पोती या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द आहे? पोती, पोती म्हणजे काय? तर आपल्याला वरील उतार्यामध्ये कुठेतरी बघा पोती, धान्याची पोती, हे बघा इथं धान्याची पोती. मग धान्याची पोती म्हणजे काय? तर पिशवी. पोतीचा अर्थ काय होतो? पिशवी. आपण जसं पिशवीमध्ये सामान घेऊन जातो तसं धान्यासाठी पण आपल्याला पोती घ्यावी लागतात. तर पेट्या होतात का त्याचा अर्थ नाही, डबे होतात का नाही, पॅकेट होतो का नाही. तर आपलं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक बी पिशवी. पोती म्हणजे धान्य घेण्यासाठी जी आपण पिशवी वापरतो त्यालाच पोती म्हणतात. प्रश्न क्रमांक 4 बघूया. मुले बाजारात काय करतात? मुले बाजारात काय करतात? तर भाजीपाला व धान्य विकतात का? नाही. कोंबड्या आणि शेळ्या खरेदी करतात का? नाही. तर ते मोठ्यांचं काम आहे. मित्रांबरोबर बागडतात का? तर हो, पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. बघा इथं मुले आपल्या मित्रांसमवेत आनंदाने बागडतात, इथं आपलं उत्तर इथं लपलेलं आहे. आणि भजी आणि समोसे विकतात का? नाही. ते कशाला विकणार आहे? लहान मुलं इथं काहीच विकणार नाहीये, ते फक्त तिथं आनंद घेण्यासाठी, मजा करण्यासाठी जातात. म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. बाळांनो, शेवटचा प्रश्न या उतार्याचा. खेड्यातला बाजारचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो? तर शेतकऱ्यांना बाजारात आपले मित्र भेटतात त्याच्यासाठी का? नाही. शेतकऱ्यांनी पिकवलेला माल विकण्याचे ते चांगले ठिकाण आहे का? हो, बरोबर आहे. शेतकरी बाजारात खूप मजा करतात का? नाही. शेतकऱ्यांना बसायला व समोसे खायची संधी मिळते का? नाही. तर पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर बरोबर आहे की शेतकऱ्यांनी पिकवलेला माल व विकण्याचे ते चांगले ठिकाण आहे. म्हणजे तो माल तिथं नेऊन तो विकतो, मग त्याच्याकडे पैसा येतो आणि मग त्याच्यावरून तो त्याच्या गरजा भागवतो. ठीक आहे, अशा प्रकारे आपला हा उतारा पण इथं संपलेला आहे. उद्या utara क्रमांक 3 घेऊया सकाळी 8 वाजता. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.